लोकसभा निवडणुकीत उमेदवार कसा असावा याचे संदर्भ बदलले. आता उमेदवार अभ्यासू, लोकसेवक असा आहे का यापेक्षा तो किती पैसे खर्च करणार याला जास्त महत्त्व आले आहे. लोकसभा मतदारसंघ ग्रामीण असेल तर साधारणपणे 15 कोटी, तर ग्रामीण शहर असा संमिश्र मतदारसंघ असेल तर 30 कोटी असा खर्च करण्याची तयारी उमेदवाराला करावी लागते. पण उमेदवार एकूणच राजकीय हवा बघून हात सैल सोडतो किंवा खर्च आखडता घेतो. सध्या महाराष्ट्रात दोन पक्ष फोडले गेले आणि जे मूळचे पक्ष आणि त्यांचे मूळ संस्थापक यांना सरकारी यंत्रणा वापरून नकली ठरवले गेले, तर जे नकली आहेत त्यांना असली सांगितले गेले असे जनमानसात भावना झाली आहे. पण त्यामुळे स्थानिक पातळीवर खूप पक्ष तयार झाले. ते लोकसभा उमेदवार यांच्याकडे आमच्या पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करायला 5 ते 10 लाख रुपये मागू लागलेत. उमेदवारांची आर्थिक परिस्थिती आधीच माहिती घेतली जाते. उमेदवाराचे किती गोदामे आहेत, त्याचे किती भाडे येते, त्यानुसार स्थानिक पक्ष अध्यक्ष पैसे उकळून घेतात. ज्या पक्षांचा उमेदवार असतो त्याचा अध्यक्ष तर ही परत संधी येणार नाही याच भूमिकेत असतो आणि स्थानिक अध्यक्ष अनेक पक्ष बदलून आला असेल तर त्याला काहीच नीतिमत्ता नसते. तो कायम फक्त पैसे कसे काढता येतील याच विचारात असतो. सध्या बदलापूर शहरातील एखादा अपवाद वगळता विविध पक्षांचे अध्यक्ष लोकसभेचा उमेदवार कधी येणार त्याची वाटच बघत असतात. त्यामुळे उमेदवार सुद्धा शहरांना भेटी देण्याचे टाळतात आणि सोशल मीडियावर रील आणि व्हिडिओ टाकून प्रचार करतात. भिवंडीच्या लोकांना वाटतं असतील बदलापूरला प्रचार करत, तर कल्याणच्या लोकांना ते शहापूरला आहेत असे भासविले जाते. एकूणच खरी निवडणूक पैसे खर्च करण्याची आहे, कारण प्रचार म्हणजे आर्थिक उलाढाल झाली, लोकशाही म्हणजे बाजार झाला अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे. समस्या, त्या शहराचे जाहीरनामे यावर कोणतीही चर्चा होत नाही. एखादा रेल्वे प्रवास करायचा आणि रेल्वे प्रवाशांना एक धक्का द्यायचा आणि त्यांच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायचा, असे वरवरचे उपयोग प्रयोग केले जात आहेत आणि लोकांची मतं कशी मिळतील यासाठी प्रयत्न केले जात आहेत. एकूणच ही निवडणूक कोणत्याही प्रकारचं मूळ मुद्द्यांना हात न घालताच लढवली जात आहे अशी लोकांची भावना आहे. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य.